हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार 4 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कान्हा आणि सरकार या दोघांनाही चकून सखीने आपला नवीन प्लॅन बनवलाय. मग नेमकं हे घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी तिच्या रूममध्ये असते आणि विचार करत असते आपल्या स्वयंवराचा. स्वयंवर करण्याचा विचार करून निर्णय घेऊन मी खूप मोठी चूक तर केली नाही ना, असं तिला वाटत असतं. तेव्हा तिला सरकार काय बोलली ते आठवतं. तू आता सोशल मीडियावर स्वतःच्या स्वयंवराबद्दल सांगितलंय, अशी लोकं येणार, तुला त्रास देणार, हजारो लोकं येतील, तू हे सगळं कसं मॅनेज करशील असं सरकार बोलली होती. हे सखीला आठवतं. तिला आणखीनच टेन्शन येतं. त्याच वेळेस कान्हासुद्धा म्हणाला होता की तुम्ही सोशल मीडियाचा वापर केलाय आणि सोशल मीडिया ही दोनधारी तलवार आहे, तुम्हाला फायदाही होऊ शकतो आणि नुकसानसुद्धा होऊ शकतं. आपलं नुकसान तर झालं नाही ना, मी मोठी चूक तर केली नाही ना, अशी भीती सखीला वाटत असते. पण त्याच वेळेस दाभाडे मावशीबद्दल सुद्धा तिला आठवतं. आपण सखी सदन चाळीत गेलो होतो तेव्हा दाभाडे मावशीनी आपलं कौतुक केलं होतं, बाबांचं कौतुक केलं होतं. तुझे बाबा हे खूप चांगले होते, त्यांना दूरदृष्टी होती आणि तूही त्यांच्यासारखीच आहे. तू नक्कीच हे स्वयंवराचा जो घाट घातलाय तो यशस्वी करून दाखवशील असं दाभाडे मावशी म्हणाल्या होत्या. हे सखीला आठवतं आणि ती खूप खुश होते. ती म्हणते, बाबा त्या मावशीने तुमचं किती कौतुक केलं, तुम्ही खरंच किती हुशार होता. आज तुम्ही माझ्याबरोबर नाही आहात, आई आहे माझ्याबरोबर, पण ती माझ्या तितकी जवळ नाहीये, तिला माझ्याशी काही देणं घेणं नाहीये. तुम्ही जर असताना तर आज हे काहीच घडलं नसतं. त्या मावशींनी तुमचं किती कौतुक केलं, आज मला समजतंय की कोणत्याही मुलीसमोर बापाचं कौतुक केल्यावर मुलीला किती आनंद होत असतो. तिला आठवतं की दाभाडे मावशी म्हणाल्या होत्या की प्रत्येक मुलीसाठी तिचे बाबा तिचं पहिलं प्रेम असतं आणि तू सुद्धा असाच एखादा मुलगा निवड जो तुझ्या बाबांसारखंच तुझ्यावर प्रेम करेल आणि तुला सुखात ठेवेल. मी नक्कीच या स्वयंवरामध्ये असंच करणार, चांगला मुलगा निवडणार आणि हे यशस्वी करून दाखवणार, बाबांसारखं सगळं प्लॅनिंग करेल असा विचार सखी करते आणि खूप खुश असते. आणि त्याच वेळेस सरकार तेथे येते. सखी ही तिच्या बाबांच्या फोटोबरोबर बोलते. हे पाहून सरकारचा खूप जळफळाट होतो, सरकारला खूप राग येतो. सखी सरकारकडे पाहते आणि विचारते, अरे सरकार तुम्ही येथे कशा, ते सुद्धा हातात कॉफी घेऊन. सरकार सांगते, आता मुलगी उपाशी असली मग कोणत्या आईला बरं वाटणार आहे, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन आली आहे आणि तशी कॉफी नको पिऊ, आधी काहीतरी खाऊन घे आणि मग कॉफी पी. सखी चिडून म्हणते, सरकार तुम्ही येथे आलात, एवढं चांगलपणाचं नाटक नका करू, कारण तुमच्या चांगुलपणाच्या नाटकाचा नंतर मलाच त्रास होईल, माझ्या अपेक्षा तुमच्याकडून वाढतील आणि मग तुम्ही पुन्हा एकदा स्वार्थीपणाने वागाल, तुमचं खरं रूप दाखवाल, त्यामुळे ही नाटकं बंद करा.
सरकार म्हणते, तुला काहीही वाटलं तरी मी नाही चिडणार, कारण मी तुझी आई आहे आणि मला तुझी खूप काळजी आहे, म्हणून मी तुझ्यासाठी ही कॉफी घेऊन आली होते. पण सखीला मात्र हे पटत नाही. सखी म्हणते, बस झालं तुमचं हे नाटक, मला ही कॉफी नकोय. सरकार दुःखी होऊन तेथून जाण्याचं नाटक करू लागते. तर सखीला वाईट वाटतं आणि सखी म्हणते, थांबा, ठीक आहे, मी ती कॉफी पिते, असं म्हणून ती सरकारकडून कॉफी घेते. तेव्हा सरकार तिला विचारते, मग तुझ्या स्वयंवराचं कुठपर्यंत आलंय? हे ऐकून सखीला खूप राग येतो. तर दुसरीकडे कान्हा आणि त्याचा मित्र चाळीमध्ये एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेवढ्यात दाभाडे मावशी तेथे येते आणि त्यांची चौकशी करते. कान्हाला आठवतं की आज दुपारी दाभाडे मावशी आणि सखी एकमेकांशी बोलत होता. तेव्हा कान्हा विचारतो, मावशी आज तू सखीशी बोलली ना? सखीने तुला सांगितलं की तिला गुंडांपासून कुणीतरी वाचवलंय, कुणी वाचवलं हे तुला कळलं का? सखीने सांगितलं का? तर मावशी सांगते, नाही, तिने ते नाही सांगितलं. हे ऐकून कान्हाचा जीव भांड्यात पडतो, कारण कान्हाबद्दल दाभाडे मावशीला काहीच माहीत नसतं. दाभाडे मावशी म्हणते, तिने नाही सांगितलं, पण आपण वाचवणारे कोण आहोत? वाचवतो तर साईबाबाच. कान्हा म्हणतो, हे एकदम खरं बोलली. आणि हे दोघेही साईबाबांना नमस्कार करतात. दाभाडे मावशी निघून गेल्यानंतर हे दोघे पुन्हा गप्पा मारू लागतात. तर इकडे सखी ही कॉफी पिणार इतक्यात सरकार तिला विचारते, तुझ्या स्वयंवराचं कुठपर्यंत आलंय? सखीला खूप राग येतो आणि ती म्हणते, दाखवली का आपली खरी इच्छा बोलून? मला माहीत होतं तू माझ्या काळजीपोटी मी भुकेली आहे म्हणून कॉफी घेऊन नाही आलीये. तुला माझ्या स्वयंवराबद्दल विचारायचं होतं, माहिती काढायची होती म्हणून तू ही कॉफी घेऊन आली आहेस ना? तर सरकार म्हणते, तुला काय समजायचं ते समज, पण मी सरकार म्हणून नाही तर एक आई म्हणून तुला विचारायला आले होते, कारण मला तुझी खूप काळजी वाटते. तुझं स्वयंवर म्हटलं तर हजारो लोक येणार, तू हे सगळं कसं मॅनेज करशील? सखी म्हणते, मी करेल मॅनेज, तू नको काळजी करू, मला सगळं जमेल. तर सरकार म्हणते, मी एवढंच तुला सांगत होते, आजपर्यंत कामत एम्पायरने जो कोणता कार्यक्रम केलाय तो एकदम ग्रँड झालाय, यशस्वी झालाय, अगदी साडी वाटपाचा कार्यक्रम सुद्धा. आणि आता तुझं स्वयंवर हे सुद्धा कामत एम्पायरचाच कार्यक्रम म्हणून गणला जाईल, त्यामुळे त्याच्यामध्ये कोणतीही गडबड व्हायला नको आणि माझ्या प्रतिमेला कोणताही धक्का लागायला नको. सखी म्हणते, सरकार तुम्ही काळजी करू नका, तुमच्या प्रतिमेला धक्का लागेल असं मी काहीही करणार नाही आणि हा कार्यक्रम मी नक्कीच यशस्वी करून दाखवेल. सरकारला खूप राग येतो आणि ती तेथून जाऊ लागते आणि विचार करते की थोड्या वेळ आधी तिने याच कॉफीमध्ये झोपेच्या गोळ्या घातल्या होत्या. सखीने एकदा काही कॉफी पिली की ती झोपी जाईल आणि ती गाढ झोपेत असताना सरकारला तिचा पुढचा प्लॅन करता येईल म्हणून सरकार खूप खुश होते आणि तेथून निघते. सखी ही कॉफी पिणार तितक्यात तिला आठवतं की खरंच आपण हा जो स्वयंवराचा घाट रचलाय त्यामुळे मला त्रास तर होणार नाही ना?
आई जे काही म्हटली ते खरंच आहे, कारण आज मला जे गुंड भेटले होते, ज्यांनी माझा रस्ता अडवला, माझा पाठलाग केला, अशी माणसं जर आली तर ते काय करतील? कान्हाने मला आज वाचवलं, पण रोज तो मला वाचू शकेल का? हाच विचार करता करता तिचं डोकं दुखू लागतं, तिला खूप त्रास होतो आणि ती विचार करते, त्या कान्हामुळे हे सगळं झालंय, त्याला खूप स्वामी भक्तीची सवय आहे ना, सरकारची भक्ती करतोय ना तो, त्याची भक्ती मी चांगली जिरवते, असा विचार सखी करते आणि प्लॅन बनवते. इकडे कान्हा हा त्याच्या मित्राशी गप्पा मारत असतो. तेव्हा मित्र त्याला विचारतो, तुला भीती वाटत नाही का की जर आज सखीने दाभाडे मावशीला सगळं सांगितलं असतं तर काय झालं असतं? तर कान्हा म्हणतो, मी अनेक गोष्टींचा विचार नाही करत, मी साईबाबांवर सगळं सोडलंय, ते पाहून घेतील. त्याच वेळेस सखी कान्हाला कॉल करते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता गाडी घेऊन येते. कान्हा विचारतो, युनिफॉर्म घालून येऊ का? तर सखी सांगते, नाही, तसाच आहे. आणि कान्हा हा सरकारच्या घरी जायला निघतो. इकडे परशुराम सरकारकडून काही फाईल्सवर सह्या करून घेतो आणि म्हणतो की आणखीन काही सह्या बाकी आहेत. सरकार चिडून म्हणते, सगळं काम मीच करायचं का? काही काम तू सुद्धा करत जा. आणि सरकार तेथून निघून जाते. तेवढ्यात मीनाक्षी तेथे येते. ती परशुरामला सांगते की सरकारने एक मोठा प्लॅन बनवलाय. तिने सखीच्या कॉफीमध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स केल्यात आणि एकदा का सखीने ती कॉफी पेली, ती गाढ झोपेत गेली. त्यानंतर सरकार तिच्या रूममध्ये जाऊन ती गोल्डन डायरी मिळवणार आणि सखीचा स्वयंवराचा काय प्लॅन आहे तो जाणून घेणार. परशुराम म्हणतो, देवाची भक्ती करता करता तुझी नजर चांगलीच चलाक झालीये, बुद्धीही तल्लक झालीये. मीनाक्षी म्हणते, चला मग सरकारच्या हाती ती गोल्डन डायरी लागण्याच्या आधी आपण ती डायरी चोरूया. पण या दोघांचंही बोलणं उर्मिला ऐकते आणि म्हणते, फक्त नजर आणि बुद्धी तल्लक असून चालत नाही, कानसुद्धा चांगले असले पाहिजे. आता तुमच्या दोघांच्या आधी ती गोल्डन डायरी मी मिळवणार आणि सखीचा प्लॅन मला तुमच्या आधी समजणार, असा विचार करून तीही खुश होते. परशुराम आणि मीनाक्षी सखीच्या रूममध्ये येतात. सखी झोपलेली असते, तिच्या अंगावर पांघरून असतं. हे दोघेही ती गोल्डन डायरी शोधू लागतात, पण सखी मात्र रूममध्ये नसून चक्क घराच्या बाहेर असते आणि ती कान्हाला म्हणते, चल लवकर, आपल्याला जायचंय. कान्हा विचारतो कोठे? तर सखी सांगते, मला आईस्क्रीम खायची इच्छा झाली म्हणून तुला बोलवलं. ती कान्हाला गाडीत बसायला सांगते आणि हे दोघेही जाऊ लागतात. तर इकडे उर्मिला ही सखीच्या रूममध्ये येते. उर्मिलाला पाहून परशुराम आणि मीनाक्षी हे दोघेही लपून बसतात. उर्मिला ही रूममध्ये सगळीकडे डायरी शोधू लागते, पण त्याच वेळेस सरकार तेथे येते आणि सरकारला पाहून उर्मिला सुद्धा सोफ्याच्या मागे लपते. सरकार संपूर्ण रूममध्ये ही डायरी शोधू लागते. मीनाक्षी, परशुराम, उर्मिला लपून तिच्याकडे पाहत असतात. सरकारला वाटतं की सखी ही पांघरून घेऊन झोपलीये, पण सखी मात्र कान्हाबरोबर आईस्क्रीम खायला निघते. कान्हा तिला विचारतो, तुम्ही पुढे का बसलात? तर सखी म्हणते, ही माझी गाडी आहे, कुठे बसायचं ते मी ठरवणार, तू नाही मला सांगायचं. ती कान्हाला फोनवर गाणे लावायला सांगते. कान्हा विचारतो, तुम्ही तुमचा फोन नाही आणला का? तर सखी म्हणते, मी जर फोन आणला असताना तर माझ्या आईने GPSवर मला ट्रॅक केलं असतं, 10 मिनिटात घरी बोलवलं असतं, म्हणून नाही आणला, तू तुझा फोन दे. पण कान्हा हा फोन देत नाही. फोन द्यायला तो खूप घाबरतो. इकडे सरकार ही पांघरून बाजूला करते, पण तेथे सखी नसते, उषा ठेवलेल्या असतात. हे पाहून सरकारला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी कान्हाला आईस्क्रीम घ्यायला पाठवणार आणि त्याच्याकडून गाणे लावण्यासाठी मोबाईल घेणार आणि या मोबाईलमध्ये ती काहीतरी करणार. तर दुसरीकडे सरकार ही लवकरात लवकर सखीला शोधण्यासाठी प्रयत्न करणार. मग सखीने कान्हाच्या मोबाईलमध्ये काय केलंय हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.